मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पुन्हा एकदा परप्रांतीयांवर हल्लाबोल केलाय. मुंबईत बाहेरच्या राज्यातील लोक येतात, झोपडपट्टी बांधतात आणि फुकटात घर घेऊन जातात, तर ठाण्यातील लोकसंख्या परप्रांतीयांनी वाढवली. त्यामुळे महाराष्ट्रात एकमेव ठाणे जिल्हा आठ महानगरपालिका असल्याचं Raj Thackeray यांनी म्हणत वरळीतून परप्रांतीयांवर निशाणा साधलेला. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पुन्हा एकदा परप्रांतीयांवर जोरदार हल्लाबोल केलेला आहे. मुंबईत बाहेरच्या राज्यातील लोक येतात, झोपडपट्टी बांधतात आणि फुकटात घरं घेऊन जातात, तर ठाण्यातील लोकसंख्या परप्रांतीयांनी वाढवली. त्यामुळे महाराष्ट्रात एकमेव ठाणे जिल्ह्यामध्ये आठ महानगरपालिका असल्याचं Raj Thackeray यांनी म्हणत वरळीतून परप्रांतीयांवर निशाणा साधलेला आहे.
तुम्ही मालक न रे या महाराष्ट्राचे, तुम्ही या मुंबईचे मालक न, तुम्ही कसले रडताय रे? बाहेरच्या राज्यांमधनं लोक इकडे येतात, इकडे झोपडपट्ट्या वसवतात आणि फुकटामध्ये घरं घेऊन जातात. ठाणे हा एकमेव जिल्हा आहे, जिल्ह्यात आठ महानगरपालिका आहेत. तीस टाळी एकदा आपण गालावर वाजून घेऊ. आठ महानगरपालिका. ठाणे जिल्ह्यातल्या लोकांनी लोकसंख्या वाढवली नाही. तुम्ही जर सेन्सेक्स पाहिला, त्या सगळ्या गोष्टी जर नीट पाहिल्या तर तुमच्या असं गोष्ट लक्षात येईल की प-, बाहेरच्या राज्यांमध्ये येणाऱ्या लोकांची सर्वाधिक लोकसंख्या ही ठाणे जिल्ह्यात उतरली जाते.
Zee चोवीस तास.